सातबारा मिळवण्यासाठी तुम्हाला तलाठी सज्जाचे उंबरे झिजवावे लागतात का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता घर बसल्या तुम्हाला अधिकृत SatbaraUtara मिळणार आहे, कारण राज्य महसूल विभागानं DigitalSatbara उतार्याला कायदेशीर मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे महसूल प्रशासनातील जुनी आणि किचकट प्रक्रिया इतिहास जमा झाली आहे. आता केवळ 15 रुपयांमध्ये अधिकृत SatbaraUtara ऑनलाईन मिळणार आहे. तसेच या डिजिटल उतार्यावर तलाठ्याच्या सही आणि स्टॅम्पची गरज लागणार नाही. डिजिटल स्वाक्षरी, QR code व 16 अंकी पडताळणी क्रमांकासह असणारे सातबारा, 8 आणि फेरफार उतारे हे सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग आणि न्यायालयीन कामकाजात पूर्णपणे कायदेशीर व वैध राहणार असल्याची माहिती महसूल मंत्री ChandrashekharBawankule यांनी दिली आहे. नागरिकांना आता digitalsatbara.mahabhumi.gov.in या महाभूमी पोर्टलवर डिजिटल पेमेंटच्या मदतीनं हे सातबारा डाउनलोड करता येते. महसूल विभागातील ही डिजिटल क्रांती सेवा डिजिटल Maharashtra च्या दिशेने उचललेलं एक मोठं पाऊल समजलं जात आहे.